तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. तालुक्यातील शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे फवारणी करून घ्यावी असं आवाहन एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील मालदाड या ठिकाणी भाऊसाहेब नवले यांच्या शेतातील मका पिकावर अनलाई फार्मर कंपनीनं ड्रोनद्वारे फवारणी प्रात्यक्षिक केलं. यावेळी त्या बोलत होत्या.
अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आम्ही शेतकऱ्यांना शेतीविषयी प्रत्येक सेवा देत आहोत आणि त्याच म्हणजे पिकाच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत, म्हणजे टोकन यंत्र किंवा पेरणीपासून ते हार्वेस्टर्सपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना प्रत्येक सुविधा प्रोव्हाइड करतो. आमच्याकडच्या सुविधा ज्या आहेत ना, त्या आमची शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे ना शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी स्थापन केलेली कंपनी. म्हणजे आम्ही शेअर होल्डर, आमचे जे शेअर होल्डर आहेत, ज्यांचा आमच्या कंपनीत वाटा आहे, त्यांच्याकडनंच आम्ही पैसे घेतो आणि शेतकऱ्यांना एकदम कमी दरामध्ये आम्ही सर्व सेवा पुरवतो. जसं ड्रोनची सर्व्हिस जी आहे ती आम्ही 250 रुपये एकरामागे त्याची फवारणी करून देतोय. तर मला असं वाटतंय की प्रत्येक शेतकऱ्याने एकदा तरी ड्रोननी, आता शेतकऱ्याचा प्रॉब्लेम काय होतोय की ड्रोनने 10 लिटरने 1 एकर फवारा होतो आणि आपण हाताने जेव्हा फवारा घेतो तेव्हा जवळजवळ 200 लिटर पाणी आपल्याला एकरी लागतं. तसंच ड्रोननी जर फवारा घेतला तर फक्त 10 एकरामध्ये आपलं 1 एकर क्षेत्र पूर्ण होतं. तर मग शेतकऱ्यांना काय वाटतं की कमी पाणी जर वापरलं जात असेल तर तो फवारा व्यवस्थित बसला जात नसेल, पण हा रिझल्ट येत नसेल असं शेतकऱ्याचा समज असेल.
रिझल्ट येत नाही असं.
पण आपण जी पूर्वीची टेक्नॉलॉजी बघितली असेल ड्रीप इरिगेशनची, तेव्हा पण शेतकऱ्यांना हेच होतं की थेंबा थेंबाने त्या झाडाचं पाण्याची गरज कशी भागेल, त्याप्रमाणेच ड्रोन टेक्नॉलॉजी आहे की एकदम बारीकसे तुषार आपल्याला ड्रोन फवारणीतून बघायला मिळतात आणि त्याची परिणामकारकता जी आहे ती आपण हात पंपाने जेव्हा फवारा मारतो किंवा पेट्रोल पंपाने फवारा मारतो त्याच्यापेक्षा तिप्पट कार्यक्षमता ड्रोनने फवारणीची आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक असं अद्ययावत ड्रोन फवारणी मशीन या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. या ठिकाणी या मशीनची किंमत आहे 10 लाख रुपये. आपण बघा, शेतीला फवारणी करतो, एक पंप फवारणी करायला 5 तास लागतात. तर या फवारणी यंत्राद्वारे आपण 5 ते 7 मिनिटामध्ये 1 एकरी फवारणी करू शकतो, असं या ठिकाणी मी सांगेन. तर या कंपनीचे जे ओनर आहेत ते साहिल फटांगरे.
यांनी खूप छान असा उपक्रम शेतकऱ्यांसाठी राबवला. तर साहिलसाठी मी म्हणेल की सफलता उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान होती, पंखों से तो कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती. या ठिकाणी साहिल याचे स्वप्न खूप मोठे आहेत, बुलंद आहेत, म्हणून तो हे सहज शक्य करू शकला.
त्या ड्रोनच्या द्वारे आपण आपल्या शेतीमध्ये आपल्या ऊसाच्या पिकांवरती चांगली फवारणी जी आहे, म्हणजे कमी वेळामध्ये, कमी मॅनपॉवरमध्ये, कमी पैशामध्ये आपण जास्तीत जास्त पिकांवरती फवारणी जी आहे ती चांगल्या पद्धतीने, एकदम युनिफॉर्म पद्धतीने ही होऊ शकते. अशा ड्रोनचे हे फायदे आहेत. आणि हा नवीन काळ जो आपल्या समोर नवीन नवीन गोष्टी घेऊन येत आहे, म्हणजे शेतीसाठी पूर्वीचा काळ आणि आत्तामध्ये खूप फरक आहे. आणि नक्कीच एक चांगल्या टेक्नॉलॉजीज ज्या आहेत त्या आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी इथं उपलब्ध होत आहेत. याचा मला खूप खूप आनंद आहे, खूप अभिमान वाटतो की अतिशय सुंदर असं ड्रोन जो आहे तो आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आज इथे आहे. आज आम्ही मालदाडमध्ये आहोत आणि ऊसाच्या पिकावरती फवारणी, मकाच्या पिकावरती फवारणी करत आहोत.
याप्रसंगी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, रोहिणी गुंजाळ, अनलाई फार्मर प्रोड्युसर कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे, कल्पना कुटे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी जयश्री थोरात यांनी स्वतः ड्रोन ऑपरेट करत शेतावर औषध फवारण्याचा आनंद घेतला. अनलाई फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे शेतकऱ्यांना शेतीविषयक सर्व सुविधा मिळत आहेत. पीक लागवडीपासून ते काढणीपर्यंत वेळ बचत, सुरक्षित फवारणी, शेतीविषयक सर्व सेवा या कंपनीमार्फत पुरवल्या जातात. कंपनीमार्फत सबसिडीची बियाणं देखील उपलब्ध असून शेतातील पिकांवर ड्रोनद्वारे फवारणी फक्त 250 रुपयात केली जाते. हा सर्व खर्च कंपनीद्वारे केला जातो. मका पिकावरील लष्करी अळी, सोयाबीनवरील शेंगा पोखरणारी अळी यावर अत्यंत प्रभावी असणारं रुद्रा हे कीटकनाशक कंपनीनं नवीन लॉन्च केलंय. फक्त 499 रुपयाच्या औषधामध्ये 1 एकर फवारणी होतीये. तेव्हा शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये या कीटकनाशकाची फवारणी करावी. अधिक माहितीसाठी शिवाजीनगर गल्ली क्रमांक 4 संगमनेर या ठिकाणी येऊन अनलाई दुकानाला भेट द्यावी. तसेच 9545703966 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन अनलाई फार्मर प्रोड्युसर कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे यांनी केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.